निवडून आले तेव्हा कुठे होते आता ईडीच्या भितीने जर अजितदादांबरोबर गेले असतील पा। तर पाडा भारतीय जनता पक्ष शिंदे आणि अजितदादांचा एकही माणूस निवडून देऊ नका मी तुम्हाला थेट आवाहन करतोय महाराष्ट्र जर तुम्हाला वाचवायचं असेल तर यांना आधी खड्ड्यात गाडावं लागेल हे लक्षात घ्या कारण महाराष्ट्राच्या मातीशी बेईमानी केली यांनी मी थेट सांगतोय महाविकास आघाडी मजबूत आहे महाविकास आघाडीचा सा उमेदवार जरी बरा नसला तरी यावेळेला त्याला मत द्या त्याला कसा सुधारायचा आपण बघू पण यावेळेला पर्याय फक्त महाविकास आघाडी आणि मी नागरिक म्हणून सांगतोय नागरिक म्हणून हे तुम्हाला सांगतोय कारण जर तुम्ही भाजपला मत दिलं तर महाराष्ट्राची शक्ल होतील मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल हे लक्षात घ्या तुम्हाला जर हे चालणार असेल तर तुम्ही जरूर करा मला काय फरक नाही पडत माझं वय पासष्ट वर्ष आहे माझं सगळं झालेलं <laughs> आहे आता आहे ना राम की त्याच्या नावातच राम आहे प्रॉब्लेम आहे सगळा नाव राम कोणी ठेवलं याचे मला कळत नाही त्याच्यानंतर तो एक किरीट सोमय्या ज्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आमच्या कमलेश सु, सु, सुतारांनी त्यांचे कपडे उतरवून ठेवले पोलीस चौकशी अजून करायला तयार नाहीत लबाड आहेत पोलीस जी महिला पोलीस अधिकारी त्यांची चौकशी करते त्यांनी कमले सुतारला एवढा त्रास दिलेला आहे ना हे जर सगळं बाहेर आलं तर यांचे इतके वाभाड आणि मी तर बोलणारच आहे तुम्ही कसलेही खटले करा फाशी द्या मी बोलणारच आहे परवाची गोष्ट तुम्हाला सांगतो सत्य तुम्हाला सांगतो हे पेपरवाले छापत नाही तर एकदम धडपोक पैसे घेऊन करप्ट झालेले लोक आहेत अपवाद असतील बहुसंख्य पेपरवाले मी तर तुम्हाला सांगीन सत्ताधाऱ्यांची चमचेगिरी करणारे पेपर वाचू नका सत्या चमचेगिरी करणारी चॅनल बघू नका खूप युट्यूबर अव्हेलेबल आहे विश्वमत चौधरींची भाषणं ऐका भाषण ऐका तुम्ही जे सत्य बोलतात ना यांचा एकाची सवय ठेवा मीडिया सत्य बोलत नाही मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो ती मीडियात कोणी छापून आले का पण सांगा ब्रिजेश सिंग नावाचे अधिकारी आहेत ब्रिजेश सिंग सीएमओ मध्ये सीएमओ म्हणजे चीफ मिनिस्टर्स ऑफिस मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये ते पूर्वी डीजीआय पी आर ला होते बरोबर आहे ब्रिजेश सिंग बदमाश माणूस आहे आय पी एस अधिकारी पण बदमाश माणूस आहे देवेंद्र फडणवीस एकदम जवळचा आहे चौदा ते एकोणीस त्यांनी खूप त्रास दिला होता पत्रकारांना आता परवा त्यांनी काय सांगतो केलं मराठा रिझर्वेशन आंदोलन सगळ्यांना माहिती आहे जरांगे पाटलांचं उपोषण सगळ्यांना माहिती आहे जरांगी पाटलांनी आपला जीव पणाला लावला हेही आपल्याला माहिती आहे गरीब मराठ्याला रिझर्वेशन मिळालं पाहिजे ही आपली भूमिका आहे ही आपली भूमिका आहे ओबीसींना पण हक्काचं रिझर्वेशन मिळालं पाहिजे ही आपली भूमिका आहे मराठा आणि ओबीसी संघर्ष होऊ नये असे प्रयत्न आमच्यासारखे लोक करतायत कारण दोघांच्या हक्काचं मिळालं पाहिजे या माणसाने असं केलं ब्रियश सिंगनी त्याने एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये चॅनलच्या संपादकानं घेतलं कोण कोण नाव सांगतो तुम्हाला ती एबीपी माझाची जी संपादिका आहे काय नाव सरिता कौशिक तिला तर धड मराठी सुद्धा येत नाही तरी तिला संपादक केलं सोडून दे त्याच्यानंतर निलेश खरे त्याच्यानंतर उमेश कुमावत वगैरे वगैरे अशी त्यांची नावं महत्वाची नाहीये हा माणूस हे करत होता की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला प्रसिद्धी देऊ नका असं या संपादकांना सांगत होत पूर्ण जरांगे पाटलांचं आंदोलन ब्लॅक आऊट करण्याचा याचा प्रयत्न चालला होता पण मला या संपादकांचं पण कौतुक करायचंय एक खोटा एफ आय आर यांनी करला सरिता कौशिकच्या नावानी हा खोटा एफ आय आर माझ्या नावाने करू नका असं सरिता कौशिकने त्याला सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातल्या अधिकारी काय उपद्व्याप करतोय बघा मीडिया बरोबर पत्रकारांनी एक्सपोज करून टाकलं पाहिजे आहे ना छापा कोणी असेल पत्रकार तो उद्या छापून टाका बघतो <laughs> <माई था। laughs> का मी काय करायचं कारण हे व्हॉट्सअप लिक झाले आणि लोकांना कुठे लिक करायचं बरोबर माहिती असतं त्यामुळे एक लिक माझ्याकडे कोणाकडे काय पाठवलं यार कोण बडबडल्या लोकांना माहिती आहे मी बोंबलणारा माणूस आहे मला जर सत्य कळलं तर ते माझ्या पोटात राहत नाही ते मी बोंबलतो माझ्या घरचे पण लोक म्हणतात की तुम्हाला काय सगळं खरं बोलायची गरजच आहे का हळूहळू बोला द्या पण हळूहळू सत्य कसं बोलायचं सत्य हा सूर्यप्रकाश आहे तो सूर्यप्रकाश अंगावरच येतो तो हळूहळू येत नाही तो, ये तो लख सूर्यप्रकाश येतो हे लक्षात घ्या काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये विचार करा मित्रांनो या महाराष्ट्राची बर्बादी आहे हा संतांचा महाराष्ट्र होता हा बुद्धिवंतांचा महाराष्ट्र होता हा विचारवंतांचा महाराष्ट्र होता गांधीजी म्हणायचे की महाराष्ट्र एक कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे यांनी कार्यकर्त्याला खोके देऊन काय केलं त्याच हा प्रत्येक कार्यकर्त्याला कोणी कोणते चाळीस टोणगे आहेत टोणगेच म्हणतो मी त्यांना टोण गे, गे, गे! बाळासाहेब ठाकरे यांना पदराखाली घेतलं नसताना त्यांना कसलीच नोकरी मिळाली नसते हे चाळीस टोणगे आहेत लाज नाही वाटत या शिंदे बाजू सगळ्यांना शिंदेचा उत्कर्ष उद्धव ठाकरेंच्या काळात झालेला आहे माझे आनंद दिघेंचे चांगले संबंध होते आनंद दिघे असताना शिंदेच हे काय होतं मला माहिती आहे जुनियर कार्यकर्ते होते दिघे वारले अचानक ॲक्सिडेंट झाला वगैरे हो आता त्याच्या खोलात मला जायला सांगू नका पण दिघे गेले आणि शिंदेचा उत्कर्ष झाला शिंदेच्या उत्कर्षाला एकच माणूस जबाबदार आहे त्यांचं नाव आहे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे सगळं दिलेलं आहे आणि हा माणूस अतिरेकी महत्वाकांक्षेच्या ला बळी पडतो हा बरोबर आहे उद्धव ठाकरेंचं एक चुकलं की एका चुकीच्या वेळी त्यांनी त्यांचा अपमान केला उद्धव ठाकरे अत्यंत चिंताजनक परिस्थितीत आजारी होते कोविडच्या काळात तुम्हाला माहिती एकवीस साली असा त्यांना पक्षाघात झालेला होता त्यांना स्पायनल कॉर्डचा विकार होता की त्यांना सही करता येत नव्हती एक अत्यंत खतरनाक ऑपरेशन त्यांच्यावर हरकिसनदास हॉस्पिटलमध्ये करण्यात आलं तुम्हाला सांगतो घाणेरडी माणसंही त्यावेळेला फडणवीसांचा एक दूत माझ्या घरी आला आणि मला म्हणाला ही बातमी आहे की उद्धव ठाकरे असे आजारी पडलेले आहेत त्यांना सही करता येत नाही ही बातमी जरा तुम्ही कुठेतरी द्या बघा किती घाणेडी माणसं महाराष्ट्राची संस्कृती आहे एक माणूस आजारी पडलाय असं नाही लिहित आपण त्याच्याबद्दल असं नाही लिहित आपण त्याच्याबद्दल पण फडणवीस साहेबचा दूत येतो आणि मी फडणवीस साहेबचा दूत म्हणतोय मी इथे नाव घेणार नाही मला सगळे पुरावे आहेत माझ्या घरी तो तीन तास बसला होता कारण माझा परिचित आहे फडणवीसच्या कार्यालयात सुद्धा माझी माणसं आहेत फडणवीसला माहिती आहे बरोबर कोण कोण आहे तर उद्धव ठाकरे अशा प्रकारे अतिशय गंभीररीत्या आजारी असताना तुम्ही त्यांचा काटा काढायचा प्रयत्न करता त्याच वेळेला शिंदेचंही सुरू झालेलं आहे नंतर नाही झालेलं आहे त्याच वेळेला शिंदेचा हा कट सुरू झालेला आहे आणि मग शिंदेना लालूच मिळाली आयुष्यात कधी शिंदे मुख्यमंत्री झाले नसते ठाण्यापलीकडे काय नेत्यांचे ठाणे जिल्ह्याचे नेते आहेत चांगले संघटक चांगले आहेत मनानी बरे आहेत लोकांना पैसे पैसे वाटत असतात चांगले काय म्हणजे मदत म्हणून हो पण मुद्दा असा आहे की हे कधी आयुष्यात मुख्यमंत्री झाले नसते दगाबाजी केली म्हणून मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे त्यांच्या आंधळा विश्वास टाकला की उद्धव ठाकरेंची चूक आहे म्हणून हे चाळीस तोंडगे यांच्या बरोबर गेले दुसरं काही नाही उद्धव ठाकरेंना दगा दिला महाराष्ट्रात असं दगाबाजीच राजकारण फार वेळा घडलेलं नाही आणि इतक्या मोठ्या प्रमाणात घडलेलं नाही कोट्यवधी रुपयांची खोकी यांना मिळालेली आहे कोण आहे ते काय आहे भारत तो गोगावले संजय शिरसाट कोण आहे ते यानं नगरसेवक पण कोण करणार नाही तो अब्दुल सत्तार एक तो एक भयंकर माणूस आहे <laughs> मग मी तुम्हाला सांगतो माझ्या हातात जर महाराष्ट्राचं पोलीस खातं दिलं ना देणार नाही कोण कारण पोलीस खात्याचे महासंचालक पती लक्ष्मी शुक्ला आहेत या स्वतःच भ्रष्ट आहेत असं माझं मत आहे घाला म्हणजे आपण बघून घेऊ हे वकील आहे तू माझा मुद्दा असा आहे की पोलीस खातं जर माझ्या हातात दिलं ना यांच्यापैकी अर्धे आमदार मी जेलमध्ये टाकले अर्धे आमदार जेलमध्ये टाकले इतके ते भ्रष्ट बदमाश आणि तुम्ही त्यांना मत कसली देत आहेत मला तुम्हाला विचारायचं आहे कोण आहे इकडचं आमदार कोण आहे कुठचं कुठची पार्टी आता अजितदादांवर गेले पाडा त्यांना पाडा निवडून आले तेव्हा कुठे होते आता ईडीच्या भीतीने भी जर अजितदादांबरोबर गेले असतील तर पाडा भारतीय जनता पक्ष शिंदे आणि अजितदादांचा एकही माणूस निवडून देऊ नका मी तुम्हाला थेट आवाहन करतोय महाराष्ट्र जर तुम्हाला